फुकट दारू दिली नाही म्हणून संतापलेल्या ग्राहकाने दारूचे दुकानच पेटवून दिल्याची घटना सिन्नर फाटा परिसरात रविवारी संध्याकाळी घडली आहे. दारूचे दुकानच पेटवून दिल्यामुळे परिसरात खळबळ उडाली होती. दुकानाला लागलेली आग विझवण्यासाठी प्रयत्न सुरू होते. नाशिक रोडजवळील सिन्नर फाटा परिसरात सोनू भगत नावाचा व्यक्ती दारूच्या दुकानात गेला होता. सोनू भगतची गुन्हेगारी पार्श्वभूमी असल्याची माहिती पोलिसांनी दिली आहे. त्याने पैसे न देता दारू मागितली, यासाठी त्याने दुकानदाराला देखील मोठ्या प्रमाणावर दमदाटी केली, परंतु दुकानदाराने त्यास मोफत दारू देण्यास नकार दिला. रागाच्या भरात त्याने दुकानालाच आग लावली. दुकानदाराने सोनूला दारू देण्यास नकार दिल्यानंतर तो संतापला. रागाच्या भरात त्याने दुकानदाराला दमदाटी केली आणि त्यांच्यात शाब्दिक बाचाबाची देखील झाली. परंतु राग अनावर झालेल्या सोनूने थेट दारूचे दुकानच पेटवून दिले. या घटनेत दुकानाचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाल्याची माहिती मिळत आहे. सोनू भगत याला नाशिक रोड पोलिसांनी ताब्यात घेतले आहे. या प्रकरणी पोलीस त्याची अधिक चौकशी करत आहे. नाशिक रोड पोलिसांची कारवाई. आतापर्यंत दारूवरून वाद झालेल्या अनेक घटना घडलेल्या आहेत. बऱ्याच वेळा दारूवरून किंवा दारूच्या नशेत अपघात आणि खून झाल्याच्या घटना देखील समोर आल्या आहेत. परंतु नाशिकमध्ये आता दारू दिली नाही म्हणून थेट दुकानच पेटवल्याची घटना प्रथमच घडली असावी. या प्रकरणी पोलिसांनी आरोपीला ताब्यात घेतले आहे. आरोपीने रागाच्या भरात दुकानालाच आग लावल्याचे समोर आले आहे. Dainik Bhramar, Nashik.